राज्याचा अर्थसंकल्प आत्ताच सादर करण्यात आला आणि त्यामध्ये सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे महाराष्ट्राची महसुली तूट ती वीस हजार कोटीवरून वाढून पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये दाखवलेली आहे मागच्या वर्षी वीस हजार कोटीची तूट दाखवलेली ती सव्वीस हजार पाचशे कोटी रुपयावर सुधारित ब्याण्णव कोटीची जाईल राजकोषीय तूट देखील तशीच वाढली आहे एक लाख दहा हजार कोटीवरून आज ती एक लाख छत्तीस हजार कोटीवर गेली आहे मागच्या वर्षी एक लाख दहा हजार कोटीचा अंदाज सुधारित अंदाज एक लाख बत्तीस हजार कोटीवर गेला तस एक लाख छत्तीस हजार दोनशे चौतीस कोटीची जी राजकोषीय तूट आहे मला खात्री आहे की त्याच पद्धतीनं हा दीड लाख कोटी रुपयापर्यंत आकडा गेल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चिंतेची बाब ही आहे की आपलं अधिक्याचं बजेट करण्याची परंपरा महाराष्ट्रात या सरकारने गेल्या काही काळात तोडलेली आहे आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आणि विशेषतः आदिवासी आणि सामाजिक न्याय पदितांच्या योजनांच्या वर केला जातो सरकारने ज्या योजना जाहीर केल्या त्या सेवन हेवन सारख्या आहेत म्हणजे जे विमानातनं फिरणार आहेत जे गाडीतनं फिरणार आहेत त्यांच्यासाठी भरपूर तनेल आणि पुलांची निर्मिती करण्याच्या घोषणा आहेत पण जो सामान्य माणूस उदाहरणार्थ साध्या रेल्वेने फिरणार आहे मुंबईतल्या रेल्वेने प्रवास करणार असो किंवा एस टी बसने प्रवास करणार असो या राज्यातला जो सर्वसामान्य गरीब माणूस आहे मध्यम वर्गीय माणूस आहे जो या महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के आहे त्याच्यासाठी या योजनेकडे या बजेटमध्ये त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे खर म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय योजना आ... ही शिवभोजन योजना त्या शिवभोजन योजनेचा कुठेही उल्लेख केला नाही शिवभोजन योजना बंद करण्याचा दृष्टिकोन सरकारचा दिसतोय अशी आमची शंका आहे त्याचबरोबर आनंदाचा शिदा याच्यावरही कुठेही भर यावेळी देण्यात आला नाही कारण आता निवडणुका नाही आहेत त्यामुळे यांची गरज फारशी राहिलेली नाही खरं म्हणजे आज निवडणुकीच्या वेळेस जेवढ्या घोषणा झाल्या त्याची कुठली कुठल्याही घोषणेची पूर्तता आजच्या बजेटमध्ये आम्हाला दिसली नाही लाडकी बहीण योजनेचं अनुदान पंधराशेच च एकवीसशे होणार होत आम्ही अपेक्षा करत होतो पण तेही दिसत नाही पंचवीस लाख युवकांना रोजगार देणार असं आश्वासन निवडणुकीच्या आधी देण्यात आलेलं होतं पण आजच्या भाषणात नव्वद हजार रोजगार या वर्षी निर्मिती करू असं सांगितलेलं आहे म्हणजे पाच वर्षात पंचवीस लाख कसे रोजगार निर्मिती होणार याच्याबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही केंद्र सरकारने सामान्य माणसाला ज्या पद्धतीने आधार देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला राज्य सरकारने तोही आधार काढून घेतलेला दिसतोय चार चाकीवर कर वाढवून मुद्रांक शुल्कातही वाढ केलेली आहे ज्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला त्याचा फटका बसणार आहे प्रत्येकाला स्वतःसाठी घर पाहिजे असत पण मुद्रांक शुल्क मध्ये वाढ करून त्या मुद्रांक शुल्क त्याच्याकडून त्याच्या खिशात सामान्य माणसाच्या जास्त पैसे घेण्याचा प्रयत्न सरकार करत आहे महागाईच्या बद्दल सरकारने कोणती कारवाई केलेली नाही आणि लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली असं सांगण्यात आलं मागच्या वर्षी तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले आता या वर्षी म्हणजे मागचं संपूर्ण वर्ष नाही बजेट झाल्यानंतरच वर्ष म्हणजे पहिले तीन महिन्याचे नाही त्यामुळं वर्षी छत्तीस हजार कोटीची तरतूद ही कदाचित कमी पडेल आणि त्यामुळं यासाठी अजून अर्थसंकल्पातले आकडे पूर्णपणाने आम्हाला पाहायचे आहेत पण सरकारने ज्या घोषणा केल्या त्या घोषणा फक्त पंचतारांकित व्यवस्था ज्यांना अपेक्षित आहेत त्यांच्यासाठी आहेत सामान्य माणसांच्या गरजांसाठी यासाठी काही नाही आम्हाला अपेक्षा होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकार जाहीर करेल पण सरकार ही कर्जमाफी आज जाहीर करू शकलेलं नाही राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये असमतोल तयार झालेला आहे आपण बऱ्याच कष्टाने अधिक्याचा अर्थसंकल्प मांडायची परंपरा मागच्या दशकात ठेवलेली होती पण आता ती मोडीत काढून जवळपास पंचेचाळीस हजार कोटी पेक्षा जास्त महसुली दाखवण्यात आलेली आहे त्यामुळे अनेक योजनांना जाहीर केलेल्या फारसे पैसे मिळतील असं मला वाटत नाही सगळ्या तपशील भाषणाचा बघितला तर अनेक अशा गोष्टी आहेत की आम्ही या गोष्टी करू त्या गोष्टी करू आणि त्यामुळं शेतकऱ्यांना खरं म्हणजे फारसं काही याच्या हातात लागलेलं नाही महिलांच्या हातात फारसं काही लागलेलं नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सन्मान योजनेची तीन हजार रुपये वाढवण्याची घोषणा आहे तीही याच्यात कुठे आम्हाला दिसत नाही त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी ही घोषणा केलेली त्याचेही आकडे काही कुठे दिसत नाहीत शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही विजेचे दर कमी करू असे सांगितले

असं वाटत नाही आता परिस्थिती त्या त्या वेळची वेगळी असते परिस्थितीप्रमाणे अर्थसंकल्प असतो आता राजकीय कंपल्शन लोकस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी असल्यामुळं खिशात नसणारे दोन लाख कोटी रुपयाच्या योजना सरकारने जाहीर केल्या आता पंचवीस हजार कोटीची तूट याचा अर्थ मी असा काढतो की या योजना ज्या दोन लाख कोटी रुपये अतिरिक्त जाहीर केलेले होते मागच्या पुरवणी अनेक पुरवणी मागण्यात ते खर्च फारसे झालेले नाही आता कसा बसा तो खर्च हजार कोटीच्या तुकीवर आलेला आहे म्हणजे घोषणा प्रचंड मोठ्या आहेत आमदारांनी मागण्या केलेल्या आमदारांनी नारळ फोडलेले आमदारांनी उद्घाटन केलेले अनेक उपक्रम हे कदाचित त्याला पूर्ण पैसे न मिळाल्यामुळे थांबणार आहे पण तो तपशील आता बजेट वाचल्यावरच कळेल त्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता नाही मी सलग दहा वर्ष अर्थसंकल्प मांडला आणि अजितदा अकरावा मांडला मध्ये थोडा वेळ आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना मांडता आला नाही पण मी त्यांचं अभिनंदन करतो की अकरा अर्थसंकल्प त्यांनी मांडले आणि आता पाच वर्ष तर त्यांचं सरकार राहील असं दिसतय त्यामुळे अकरा अधिक चार पंधरा होतील अपेक्षा याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली जुलै ते मार्च मध्ये तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले याचा अर्थ छत्तीस हजार कोटी रुपये ठेवल्यामुळे आम्हा भगिनी आपल्या भगिनींची संख्या कमी होणार आणि त्यांची तरतुदी कमी होणार हे याच्यावर स्पष्ट होत स्पष्ट आहे की लाडक्या बहीण योजनेला खात्री लावण्यात येणार सुरुवातीला जे भाषण झालं त्याच्यामध्ये इतके टनेल इतके रस्ते आणणार इथन तिथे नेणार करणार असं करणार देणार अरे पण हे सगळं करण्यासाठी आणणार कुठून आणण्याच्या कुठल्याच वाटा दिसत आहेत फक्त रस्ते दिसत आहेत पण ते येणार कुठं जाणार कुठे आणि त्यासाठी येणारे पैसे लागणार येणार कुठून हे सांगायला कोणीही तयार नाही एक साधी महिंड आहे म्हण आहे आपल्या मराठीमध्ये कि फाटलेल्या संसाराला सतरा ठिगळ हे ठिगळ लावण्याचं काम केलेलं आहे अर्थमंत्र्यांनी ते फार काही यशस्वी होईल असं वाटत नाही आणि मध्येच त्यांनी जोरात घोषणा दिली छत्रपती संभाजी महाराज की जय मला दादांना विचारायचंय दादा संभाजी महाराजांवरती निघणारी तीस नाटकं साठ कादंबऱ्या त्या कादंबऱ्या आणि नाटकं कुणाकडनं तरी वाचून घ्या आणि आपण खरंच संभाजी महाराजांचे निस्तीम भक्त असाल जसे आम्ही आहोत जेव्हा राम गणेश गडकरींचा पुतळा पाडण्यात आला त्याचं खुलं समर्थन आम्ही केलं राम गणेश गडकरी यांच्या साहित्यामध्ये कायम छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान झाला छत्रपती संभाजी महाराजांना इथे एका साहित्यिकांच्या वर्दळीने नको नको ते लिहिलं त्यांच्याबद्दल आमची इच्छा एवढीच आहे की आपण जेव्हा जो इतक्या जोराने घोषणा दिल्या ते तेव्हा आपल्या हृदयामध्ये कुठेतरी संभाजी महाराजांनी स्थान मिळवलेलं आहे त्यांचं बदनामी करणार साहित्य महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रात मी पाच करतोय अशी घोषणा आपण जेव्हा जे आपल्या अर्थसंकल्पाला उत्तर द्याल त्याच्यात कराल आणि याचा पाठपुरा करून याला समर्थन द्याल अशी अपेक्षा करूया नुसतं शंभाजी महाराज की जय म्हणून होणार नाही त्यांची बदनामी करणाऱ्यांना पण फटके दिले पाहिजेत हे फटके शाब्दिक रूपात आपण द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा टक्के

Darling sisters will have to face the economical cut. Sir, besides that, even the farm loan waiver was a major point for them. They did not discuss on it. So they have forgotten farmers. They are forgotten. All that they have announced in the uh, prior to election, they have forgotten. They think that public memory is short. Elections have gone. We have won the elections. Now let's see after five years.